नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे आणि ही अत्यंत आनंदाची आनंदाची बातमी ही आहे की येणाऱ्या मार्च बजेटमध्ये शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी सरकार करणार आहे. मग आता हे सरकार मार्च बजेटमध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार, पण कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार, किती लाखांपर्यंत ही कर्जमाफी होणार, कोणत्या बँकांची कर्जमाफी होणार, कर्जमाफी होण्याकरता शेतकऱ्यांना कोणतं काम करावं लागणार आहे आणि ते काम आत्ताच करावं लागणार आहे, ते कोणतं काम करावं लागणार आहे, याचबरोबर कोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आणि तुम्हाला जर कर तुमच्यावर जर कर्ज आहे तर तुम्हाला हे कर्ज तुमचं माफ होण्याकरता तुम्हाला कोणतं काम करावं लागणार, याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना या जुन्या दोन कर्जमाफी योजनेचं काय होणार या संदर्भामध्ये संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो आपल्या हक्काच्या कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, हे कर्जमाफीचं संपूर्ण अपडेट पाहण्याकरता तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. तर मित्रांनो, राज्य सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफीचं वचन दिलं होतं, बच्चू कडूंच्या आंदोलनामध्ये हे यश आलं होतं आणि तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार असं सरकार सांगत होतं. परंतु येणारं अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे आणि मार्च बजेट आहे आणि या मार्च बजेटमध्ये शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी होणार अशा बातम्या व्हायरल होत आहेत. तर शंभर टक्के याच मार्च बजेट मार्च बजेटमध्ये सरकारला कर्जमाफीचा निर्णय घ्यावा लागेल आणि त्यासाठी निधी मंजूर करावा लागेल आणि एकंदरीत पस्तीस हजार कोटींची ही यंदाची सरसकटची कर्जमाफी असणार आहे. परंतु सर्वप्रथम आपण हे जाणून घेऊयात की तुमच्यावर जर बँकांचं कर्ज असेल तर तुमचं हे कर्ज माफ होण्याकरता तुम्हाला कोणतं काम करायचं, सर्वप्रथम हे सांगतो, नंतर कोण्या बँकांचं किती लाखांपर्यंत कोणत्या वर्षातलं ते सुद्धा सांगणार आहे. तर मित्रांनो, तुमचं जर कर्ज थकीत असेल, तुम्हाला जर या मार्च बजेटमध्ये जर कर्जमाफीचा जर कर्जमाफी झाली आणि कर्जमाफी जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला सध्या एकच काम करायचंय, तुमचं जर कर्ज सध्या थकीत पडलेलं असेल ते तुम्हाला कर्ज थकीतच ठेवायचं आहे, तुमचं कर्ज ते रिन्यू करायचं नाही. तुम्ही जर कर्ज तुमचं रिन्यू केलं तर तुम्हाला कर्जमाफीचा लाभ होणार नाही, हे मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. कारण की सरकार थकीत थकीत असलेल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ करत असतं, रेग्युलर शेतकऱ्यांचं कर्ज सरकार माफ करत नसणं, त्यामुळे थकीत असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी हे सरकार करणार आहे आणि मार्च बजेटमध्ये या या सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. त्यामुळे तुमचं कर्ज तुम्हाला थकीत ठेवावं लागेल, थकीत असेल तर तुमची कर्जमाफी होणार, तुमचं जर कर्ज रेग्युलर असेल तर तुम्हाला कर्जमाफीचा एकही रुपया मिळणार नाही, हे मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. त्यानंतर कोणकोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. ज्या शेतकऱ्यांचं तीन लाखांपर्यंत कर्ज आहे, ज्या शेतकऱ्यांचं क्रॉप लोन आहे, शेती पिकावरती घेतलेलं कर्ज आहे, सातबाऱ्यावरती कर्ज घेतलेलं आहे, या सर्व शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार आहे. आणि सरकारने ऑलरेडी सांगितलं होतं की तीन लाखांपर्यंत कर्जमाफी होणार, कारण की बरेच सारे शेतकरी म्हणत आहेत की सर किती लाखांपर्यंत कर्जमाफी होणार. सरकारने ऑलरेडी निवडणुकीच्या कालखंडामध्ये कर्जमाफीचं वचन दिलं होतं, तीन लाखांपर्यंत कर्जमाफी देणार असं सांगितलं होतं.
त्यामुळे तीन लाखांपर्यंत यंदाची सरसकट कर्जमाफी होणार आहे. त्यानंतर किती लाखांपर्यंत होणार हे तर सांगितलं, कोणत्या शेतकऱ्यांचं होणार हेही सांगितलं, परंतु कोणत्या बँकांची कर्जमाफी होणार? जर येणाऱ्या मार्च बजेट दोन हजार सव्वीस मध्ये जर सरकारने कर्जमाफीचा निर्णय घेतला तर कोणकोणत्या बँकांची कर्जमाफी होणार हा प्रश्न शेतकऱ्यांचा आहे. या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे. ज्याच्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था, आता ज्याच्यामध्ये ज्या काही सहकारी बँका असतात जिल्हा जिल्ह्यापुरत्या मर्यादित असतात, या सुद्धा बँका शेतकऱ्यांना शेतीवरती, सातबाऱ्यावरती किंवा क्रॉप लोन म्हणून कर्ज देत असतात. त्यामुळे या सहकारी बँकांचं सुद्धा कर्ज सरकार माफ करत असतं, मध्यवर्ती बँकांचं सुद्धा सरकार कर्ज माफ करत असतं, किंवा ज्या राष्ट्रीयकृत बँका असतात ज्याच्यामध्ये State Bank of India, Union Bank of India, Maharashtra Gramin Bank, Punjab National Bank किंवा H D F C bank असेल, I C I C I bank असेल किंवा इतर ज्या नॅशनल बँक आहेत त्या सर्व बँका शेतकऱ्यांना सातबाऱ्यावरती क्रॉप लोन म्हणून शेती पिकावरती कर्ज देत असतात आणि या सर्व बँकांचं कर्ज सरकार माफ करत असतं. शेतकऱ्यांचं कर्ज बोजा असेल तर ते तीन लाखांपर्यंत माफ करणार आहे. त्यानंतरचा खूप मोठा प्रश्न आहे, कर्जमाफी होण्याकरिता शेतकऱ्यांना कोणतं काम करावं लागणार? या प्रश्न वारंवार शेतकरी प्रश्न विचारत आहेत. कर्ज माफ होण्याकरिता तुम्हाला फक्त एकच काम करायचं, सुरुवातीला जे सांगितलं तुम्हाला तुमचं कर्ज थकीत ठेवायचं, रेग्युलर जर असेल तर ते तुमचं माफ होणार नाही. त्यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार? हा खूप मोठा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे. सरकारने आपण पाहायला गेलं तर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत दोन हजार चौदा ते दोन हजार सतरा या कालखंडातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी केली. त्यानंतर दुसरी कर्जमाफी योजना आली महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या कालखंडातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली. म्हणजे दोन हजार एकोणीस पर्यंत सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली असं आपण एक वेळ म्हणू शकतो. त्यानंतर आपण जर पाहायला गेलं तर दोन हजार एकोणीस ते दोन हजार पंचवीस पर्यंत आतापर्यंत एकाही शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही, सरकारने केली नाही. त्यामुळे कोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार या प्रश्नाचं उत्तर आहे एक दोन हजार एकोणीस ते दोन हजार पंचवीस या कालखंडातल्या या सहा वर्षातल्या कालखंडातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. तुमचं जर कर्ज दोन हजार एकोणीस असेल, दोन हजार वीस ला थकीत पडलेलं असेल, अजूनही थकीत असेल, तीन लाखांपर्यंत असेल तर ते तुमचं कर्ज शंभर टक्के माफ होणार आहे. जर तुमचं दोन हजार बावीस असेल, दोन हजार तेवीस ला थकीत पडलं ते सुद्धा माफ होणार आहे. याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर तुमचं जर कर्ज यंदा रेग्युलर असेल पण मार्च मध्ये जर तुमचं थकीत पडणार आहे, एप्रिल मध्ये थकीत पडलेलं असेल तेही तुमचं कर्ज शंभर टक्के माफ होणार आहे. पण याच्यामध्ये काही सरकारच्या माध्यमातून अटी जर घातल्या तर त्याच्यामध्ये कर्जमाफीला थोडा वेळ लागू शकतो किंवा शेतकऱ्याला प्रॉब्लेम येऊ शकतो जर सरकारने जर अटी घातल्या तर. त्यानंतरचा दुसरा खूप मोठा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे, ज्यावेळेस देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना लागू केली, याच कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या साडेसहा लाख शेतकऱ्यांचं काय होणार? ते शेतकरी कर्जमाफीसाठी पात्र होते, त्यांच्या माध्यमातून सर्व आधार प्रमाणीकरण केलं, त्यांच्या कर्जमाफीच्या पावत्या निघाल्या, पण त्यांची कर्जमाफी का नाही झाली हा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे असं आहे की छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र झालेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांचे पैसे सरकारकडे बाकी आहेत. साडेसहा हजार कोटी रुपये सरकारकडे बाकी आहेत. त्यानंतर दुसरी कर्जमाफी योजना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांचे सुद्धा आठशे चौसष्ट कोटी रुपये सरकारकडे बाकी आहेत. त्यानंतर कोर्टाच्या माध्यमातून सरकारला सांगितलं की बाबा छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना तुम्ही केली, त्या योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांचं काय केलं, त्यांचे पैसे लवकर देऊन टाका. त्यानंतर याही महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत हेच झालं. म्हणजे जर नवीन कर्जमाफी जर राबवली सरकारने तर या जुन्या कर्जमाफी योजनेअंतर्गत जे शेतकरी ऑलरेडी पात्र होते दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मध्ये कर्जमाफीसाठी त्यांच्या पावत्या निघाल्या होत्या, त्यांच्याकडे संपूर्ण शेतकऱ्यांकडे पुरावे आहेत. मग हे कर्जमाफीचे पैसे सरकार कधी देणार, हा खूप मोठा आणि गंभीर विषय आहे. सरकारने याकडे लक्ष देणं अत्यंत महत्वाचं आहे. परंतु अद्यापही या शेतकऱ्यांचे कर्जमाफ झालेलं पैसे त्यांच्या खात्यामध्ये आले नाही, त्यामुळे त्यांचं कर्जमाफ झालेलं नाही. त्यामुळे हे सुद्धा कर्जमाफ होणार आहे. परंतु याच नवीन जे मार्च बजेट आहे, जे येणारं मार्च दोन हजार सव्वीस जे बजेट आहे, याच्यामध्ये सुद्धा या दोन्ही योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांच्या पैशाची तरतूद नवीन या सरकारला करावी लागेल. त्यानंतरच ही जुनी कर्जमाफी होईल. त्यामुळे याच्यामध्ये कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, किती लाखांपर्यंत होणार, कोणत्या बँकांची होणार, कर्जमाफी होण्यासाठी शेतकऱ्यांना कोणतं काम करावं लागणार, यानंतर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना, या दोन्ही कर्जमाफी योजनेअंतर्गत आपण ही संपूर्ण अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता याच्यामध्ये काही जर तुमचे काही प्रश्न बाकी असतील तर खाली कमेंट्स मध्ये नक्की लिहा. कर्जमाफीचं प्रत्येक अपडेट आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करूयात. त्यानंतर आपण जर पाहायला गेलं तर अजूनही काही शेतकऱ्यांचे कर्जमाफीवर बरेच सारे प्रश्न आहेत की आमचं सोसायटीचं कर्ज आहे, आमचं इतर बँकांचं कर्ज आहे. सरकार कुठलंही कर्ज माफ करत नसतं, फक्त एकच कर्ज माफ करत असतं, ते म्हणजे क्रॉप लोन. इतर तुमचं पर्सनल लोन, इतर तुमचं इतर कुठलंही कर्ज शेतीवरचं माफ करत नाही. फक्त तुमचं जे कर्ज आहे क्रॉप लोन, शेती पिकासाठी घेतलेलं कर्ज, सातबाऱ्यावरती घेतलेलं कर्ज, हे कर्ज सरकार फक्त तुमचं माफ करत असतं. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भातल्या संपूर्ण प्रश्नाचे उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजून देखील सुद्धा काही तुमचे प्रश्न असतील तर खाली कमेंट्स मध्ये नक्की लिहा. नक्कीच आपण या कमेंट्सचे उत्तर एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करूया. या, या माहितीसह तुम्ही तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.